शिवसेना संस्थापक बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू कधीही बरा. या गोष्टीचा प्रत्यय पाचोरा मतदारसंघात आलेला आहे. किशोरअप्पा पाटील आणि त्यांची राजकीय प्रतिस्पर्धी असलेली बहीण वैशालीताई सूर्यवंशी या दोघांनी रक्षाबंधन एकत्रित साजरा करत एक उत्तम असा संदेश समाजात, राजकारणात आणि देशात दिलेला आहे. राजकारण हे होत राहील, निवडणुका येतील जातील, मात्र भाऊ बहिणींचा प्रेम, सद्भाव आणि स्नेह सदैव कायम राहावा ही आम्हा सर्वांची इच्छा, सर्व मतदारांची इच्छा, समस्त पाचोरावासियांची आणि जळगाव जिल्हावासियांची इच्छा आहे. इंडिया तीनशे पासष्ट लाईव्हसाठी अयाज मोहसिन, जळगाव येथून. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही माहिती, ही बातमी जास्तीत जास्त शेअर करा.